सध्याच्या काळात तरुण पिढी मोठ्या प्रमाणावर व्यसनाधीन होत चालली आहे. विशेषतः थर्टी फर्स्टच्या निमित्ताने दारू पार्टी व अन्य व्यसनांचे प्रमाण वाढते. मात्र या व्यसनांचे दुष्परिणाम गंभीर असून अनेक तरुण त्याला बळी पडत आहेत. ही बाब लक्षात घेऊन तरुण पिढी व्यसनाधीन होऊ नये, तसेच व्यसनाच्या विळख्यात अडकलेल्या तरुणांची व्यसनमुक्ती व्हावी या उद्देशाने आयुष्य व्यसनमुक्ती केंद्र पुणे यांच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भाजपा सुधागड तालुका युवा मोर्चाचे सरचिटणीस तथा आयुष्य व्यसनमुक्ती केंद्र पुणेचे अध्यक्ष अंकुश आपटे यांच्या संकल्पनेतून एकतीस डिसेंबरच्या पूर्वसंध्येला व्यसन सोडा दूध प्या हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात येणार आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या शुभ्र चांदण्यासारखी थर्टी फर्स्ट साजरी करूया आणि नवीन वर्षाचे स्वागत करूया या संदेशासह व्यसनमुक्तीपर जनजागृती करण्यासाठी तब्बल साडेतीनशे लिटर दुधाचे मोफत वाटप करण्यात येणार आहे. व्यसन सोडा दूध प्या या ब्रीदवाक्याखाली हा उपक्रम पाली नगरपंचायत समोर आयोजित करण्यात आला आहे. अंकुश आपटे हे नेहमीच समाजोपयोगी आणि हटके उपक्रम राबवण्यासाठी ओळखले जात असून त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या उपक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून यंदाची थर्टी फर्स्ट दारूमुक्त आणि दूध पिऊन साजरी करण्याचे आवाहन अंकुश आपटे यांनी नागरिकांना केले आहे.